संघर्ष बांधकाम मजूर जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य ग्रामीण उत्तर तालुकाध्यक्ष साखराबाई सुरवशे यांच्या घरी गौरीपूजन मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने करण्यात आला व वडगावचे अलका महादेव सुरवशे या भक्तांच्या घरी गणेश गौरीचे पूजन सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये भक्तिमय वातावरणात पार पडला. तरी साखराबाई सुरवशे वडगाव, अलका सुरवशे यांना सूर्योदय चॅनलचे संस्थापक श्री बापू सूर्यभान करंडे यांच्याकडून गौरीपूजनच्या व गणेशोत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा व कोटी कोटी प्रणाम.
लय भाभीच्यात खेळ म्हणून सांगायचं बापूला.
काहीच नाही खेळत.
आमचा काढला का?
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.